नमस्कार सर्वांना. तर आज बनवणार आहोत आपण व्हेज फ्रँकी रोल. त्यासाठी मी अर्धा कोबी आणि एक शिमला मिरची बारीक कट करून घेतलेले आहेत आणि 2 कांदे. त्याचबरोबर मी लाल तिखट, धना पावडर, अद्रक लसूण पेस्ट, शेजवान चटणी, टोमॅटो केचप आणि मॅगी मसाला घेतलेला आहे आणि 2 शिजवून बटाटे घेतलेले आहेत मीडियम साईजमध्ये. आता इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी थोडेसे तेल टाकून कांदा परतलेला आहे. त्याचबरोबर शिमला मिरची परतण्यासाठी टाकलेली आहे आणि त्यानंतर कोबी ॲड केलेला आहे त्यामध्ये. हे तिन्हीही मिश्रण एकत्र करून घेतलेले आहे आणि थोडासा कच्चा स्मेल जाण्यासाठी थोडं शिजवून घेतलेले आहे वाफ काढून. आता यामध्ये मी अद्रक लसूण पेस्ट ॲड करणार आहे. त्याचबरोबर लाल तिखट आणि धना पावडरही ॲड करून घेते आणि हे ॲड केल्यानंतर बाकीचेही राहिलेले मसाले मी ॲड करून घेतलेले आहेत. आणि हे सर्व एकजीव करून घेतल्यानंतर मी त्यामध्ये उकडून
इथे 2 उकडून घेतलेले बटाटे मी आता ॲड करत आहे.
आता स्मॅश करून घेणार आहे आणि परतून घेणार आहे. मिश्रण हे एकजीव होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. मिश्रण एकजीव झाल्यानंतर मी त्याला वाफ काढण्यासाठी ठेवून दिलेले आहे. 2 मिनिटांनंतर मी ते मिश्रण शिजवून झाल्यानंतर गॅस बंद केला आणि आता इथे मी चपाती करण्यासाठी पीठ मळून घेतलेले आहे आणि चपाती केलेली आहे. चपाती नेहमीपेक्षा पातळ लाटायची आणि चपाती छान अशी भाजून घेतल्यानंतर आता मी चपाती एका प्लेटमध्ये घेते. इथे चपातीवर सर्वप्रथम मी व्हेज मेयोनीज घेतलेले आहे. त्यानंतर मी टोमॅटो केचप टाकलेले आहे आणि थोडासा टोमॅटो आपला शेजवान सॉस टाकलेला आहे. आता इथे मी आपली फ्रँकीसाठी बनवलेली भाजी यावर हे सगळं मिश्रण स्प्रेड करून घेतल्यानंतर त्यावर फ्रँकीसाठी बनवलेली भाजी ॲड करते. भाजी छान अशी स्प्रेड करून घ्यायची आहे. जशी आपल्या मुलांना जेवढे लागेल त्या प्रमाणामध्ये आपण घेणार आहोत भाजी. माझ्या मुलाला मीडियम लागते, जास्तही नाही लागत आणि कमी नाही, त्यामुळे मी मीडियममध्ये फक्त भाजी घेतलेली आहे. 2 चमचे भाजी त्यावर घेतलेली आहे. आता मी ते रोल बनवत आहे चपातीचा आणि हा फॉईल पेपरने रोल मी गुंडाळून घेतलेला आहे, जेणेकरून गरम चपाती खाली हाताला भाजू नये आणि चपातीचा जो तेलकटपणा आहे तो हाताला लागू नये. इथे दुसरीही फ्रँकी रोल मी तसाच बनवून घेतलेला आहे त्याच पद्धतीने. आता मुलांची रिॲक्शन पाहूया आपण काय आहे ते, कसं झालं फ्रँकी रोल ते.
कॅमेराकडे कसं झालंय स्वराज? Thank you. बस. म्हणू म्हणू कसं झालंय? कसं झालंय? कसं झालंय? छान झालंय? छान झालंय. हाताने सांग छान झालंय. छान झालंय. ओके ठीक आहे, तर खा पटापट. चला.